पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या सभांमधून घराणेशाहीचे राजकारण ही सर्व अनिष्ट गोष्टींचे मूळ असल्याचे सांगत असतानाच त्यांच्या मनात नेमके काय शिजते आहे हे मात्र कुणीच खात्रीने सांगू शकत नाही. 17व्या लोकसभेत त्यांनी केलेल्या अखेरच्या भाषणातल्या घराणेशाहीच्या संदर्भाचा नेमका अर्थ काय घ्यायचा यावर भाजपचे अनेक नेते डोकेफोड करत आहेत. अशा प्रकारची घराणेशाहीची संस्कृती भाजपातही आहे अशी शेरेबाजी काही विरोधी नेत्यांनी केली होती. घराणेशाहीबद्दल बोलताना मोदी अचानक तिकडे वळले. उत्तर प्रदेश विधानसभेत राजनाथ सिंह यांचा मुलगा आमदार आहे किंवा अमित शाह यांचा मुलगा क्रिकेट नियामक मंडळावर आहे असे विरोधी नेत्यांनी म्हटले होते. ही तुलना चुकीची ठरेल असे सांगून मोदी यांनी त्यांचे म्हणणे उडवून लावले. तुमच्याकडची घराणेशाही सत्तेची चक्रे फिरवत आहे, असे भाजपमध्ये होत नाही असे मोदी म्हणाले. राजनाथ सिंह यांचे पुत्र अजय सिंह उत्तर प्रदेश भाजपचे उपाध्यक्ष आणि आमदार आहेत. त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाईल आणि संरक्षण मंत्र्यांना निवडणुकीनंतर काहीतरी घटनात्मक जबाबदारी दिली जाईल अशा बातम्या दिल्लीत चर्चेत होत्या. आपले सरकार तिसऱ्यांदा सत्तेवर येत असून कुंपणावरची बहुसंख्य मतेही खिशात टाकली जातील असा समज निर्माण करण्यात मोदी यशस्वी झाले आहेत. या तिसऱ्या कार्यकाळात मोदी मोठ्या प्रमाणावर फेरबदल करतील आणि वेगवेगळ्या क्षेत्रात नवे चेहरे आणतील असे सत्तावर्तुळात बोलले जात आहे. दक्षिणेत भाजपला पाय रोवायचे असल्याने त्या प्रांतातून माणसे उचलले जातील. भाजपने 2019 साली सुमारे 4% मते मिळवली होती. यावेळी म्हणजे 2024 साली 10% लक्ष्य ठेवण्यात आले आहे. मोदी यांनी एस मुरुगन यांचा अपवाद करून त्यांना राज्यसभेचे तिकीट दिले. ओडिसातूनही अश्विनी वैष्णव यांना उमेदवारी मिळाली, मात्र इतर 6 जणांना ती नाकारण्यात आली. नवे मंत्रिमंडळ नवे युग पाहतील असे संकेत यातून मिळत आहेत. अनेक जागा खाली असूनही 2021च्या जुलैनंतर मोदी यांनी मंत्रिमंडळाचा विस्तार सहेतुकपणे केला नाही. अनेक मंत्री 75 या वयोमर्यादेपेक्षा कितीतरी लहान आहेत. याचा अर्थ वय हा निकष यानंतर असणार नाही.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.